क्या बात है, क्या बात है. खर तर हेमंत कुमार यांची आठवण आली की नाही गोविंद? कमाल, फार छान. अनिल अरुण या जोडीच्या नावावर पहिलं गाणं जे होतं ते कवी शांताराम नांदगावकर यांचं उषा मंगेशकर यांनी गायलेलं धुंदीत गंधित होऊनी सजना आजही लोकप्रिय आहेच. अनिल अरुण हे सुपरहिट अरेंजर तर होतेच, पण या जोडीनं संगीत दिग्दर्शक म्हणूनही अप्रतिम गाणी दिली. स्वप्नातल्या कळ्यांना उमलू नकाच केव्हा किंवा रुपेरी वाळूत माडांच्या बनात येणं, शोधू मी कुठे कशी प्रिया तुला अशी अनेक श्रवणीय गाणी या जोडीनं रचली. संगीतकार म्हणून अनिल अरुण यांच्या नावावर थोडे थोडके नाहीत, तब्बल 80 चित्रपट आहेत. दोघांनाही अरेंजमेंटचा अफलातून सेन्स असल्यामुळे त्यांनी स्वतः संगीतबद्ध केलेल्या गाण्यांची अरेंजमेंट सुद्धा खूप कल्पक असायची. त्यांच्या बऱ्याच गाण्यांमध्ये सॅक्सोफोनचा वापर मोठ्या खुबीनं केल्याचं आपल्याला निदर्शनास येतं. अत्यंत सुरेल स्वरसंयोजन, प्रफुल्लित करणारं संगीत आणि तसंच गाण्याच्या प्रत्येक तत्वाचा सखोल विचार करून उतरलेली भावगीतं, चित्रपटगीतं, बालगीतं आणि भक्तिगीतं सुद्धा. आता जरा गोव्याच्या किनाऱ्यावर जाऊया, काय म्हणतात, जायचं? पुढे सादर होणारे हे जे गीत आहे ते मराठीतलं एक त्यावेळचा ट्रेंड सॉन्ग म्हणून परिचित. अनिल मोहिले आणि अरुण पौडवाल यांच्या संगीतात आधुनिकता आणि पारंपरिक भावगीत यांचा सुरेख संगम जर का बघायचा असेल तर हे गाणं ऐकूया. रुपेरी वाळूत माडांच्या बनात येणं सादर करते. तिचं नाव मी नंतर सांगणार.
रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, बनात येना, जवळ येना, बनात येना, जवळ येना. लावीत प्रीतीत येना, चंदीत चाहूल लावीत प्रीतीत येना, प्रीतीत येना, जवळ येना, प्रीतीत येना, जवळ येना. मेघुंद आकाश सारा, कुंजात वात बंद धुंद वारा, गाते पुरी प्रिया तुझा इशारा, देहांतरी फुले असा शहारा, तुझा इशारा असा हर रुपेरी वाळूत माडाच्या बनात येना, रुपेरी वाळूत माडाच्या बनात येना, बनात येना, जवळ येना, बनात येना, जवळ येना. लाले ताजही फुले हाती, वाजे अनार प्रीत गीत गाती. तू ये निशा कशी करे पुकार, ये ये प्रिया मला तुझा निवारा, तुझा निवारा, तुझा निवारा. हर रुपेरी वाळूत माडाच्या बनात येना, रुपेरी वाळूत माडाच्या बनात येना, बनात येना, जवळ येना, बनात येना, जवळ येना. बाहुल लावीत प्रीतीत येना, चंदेरी बाहुल लावीत प्रीतीत येना, प्रीतीत येना, जवळ येना, प्रीतीत येना, जवळ येना. ला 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 ला.